नमस्कार, एपी क्राईम न्यूज आपण पाहतोय. बारामतीच्या कचराकुंडीमध्ये राजरोजपणे गुरांचे कत्तल केलेले अंश टाकण्याचा प्रताप घडत आहे. हा प्रकार रोजच्या रोज बारामती कचराकुंडीमध्ये कोणतेही कायदेशीर नियमाचे पालन न करता सुरू आहे. तरी नगर परिषद बारामती यांनी तत्काल दखल घ्यावी व हे कायद्याचे पालन न करणाऱ्या सर्व कत्तलखान्याच्या मालकांवर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी सजीव संरक्षणच्या वतीने होत आहे. राजरोजपणे जर गुरांचे अवशेष असे उघड्यावर टाकले जात आहे, क्रूरतेने गुरांची हत्या करून हा सर्व प्रकार चालू आहे. कोणतीही विल्हेवाट न लावता बेकायदेशीरपणे हा सर्व प्रकार चालू आहे. तरी सजीव संरक्षणच्या वतीने मागणी करण्यात येत आहे की अशा सर्व बेजबाबदार कत्तलखान्यांच्या मालकांवर फौजदारी स्वरूपाची कारवाई करण्यात यावी अशी सजीव संरक्षणच्या वतीने मागणी आहे. तसेच प्राण्यांना क्रूरतेने वागणूक देणे प्रतिबंध कायदा आपल्या देशामध्ये लागू असून देखील बारामती परिसरामध्ये कत्तलखाने मोठ्या जोमात आहेत. तरीसुद्धा कोणताही अधिकारी आत्तापर्यंत त्यांच्यावर कारवाई करताना दिसून येत नाही. तरी सर्व बारामती परिसरामध्ये चालू असणारे कत्तलखाने बंद करा अशी मागणी विविध विभागाकडून होत असून देखील कोणतीही ठोस कारवाई बारामती परिसरामध्ये केलेली आढळून येत नाही. तरी नदीपात्रालगत असणारे कत्तलखाने तसेच प्रायव्हेट प्रॉपर्टीमध्ये कत्तलखाने सुरू असून देखील बारामती परिसरामध्ये कोणतीही ठोस भूमिका का घेतली जात नाही, याच्या मागे सूत्रधार नेमके कोण याचा शोध लावून तत्काल बारामती परिसरामधील सर्व कत्तलखाने बंद करावे अशी वि मागणी सजीव संरक्षणच्या वतीने करण्यात येत आहे.